विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार. आज आपण सगळेजण जिल अडकूर जिल्हा परिषद मतदारसंघाच्या फॉर्मसाठी अ, अर्ज दाखल करण्यासाठी इथे जमलो आहोत. माझी काकी अर्थात राजश्री लक्ष्मण गावडे यांचा आज अ, फॉर्म अ, आपण सगळ्यांनी मिळून इथे भरला आहे. तर अ, अडकूर जिल्हा परिस परिषद मतदारसंघातील सर्व मतदार मायबापांना माझी कळकळीची विनंती आहे की आपल्या भागात समाजाची जर प्रगती करायची असेल तर नक्कीच एका चांगल्या कर्तृत्वाच्या हातात अ, आपल्या मतदारसंघाची अ, धुरा देणं ही गरजेची आहे. कारण आपल्या चंदगड भागात अनेक वर्ष राजकारण चाललं, मात्र समाजसेवा कुठेतरी मागे पडली. आज आम्ही, माझी काकी, माझे काका लक्ष्मण अ, विश्राम गावडे ही समाजसेवेची धुरा घेऊन अ, समाजाला एका प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी आलेले आहेत. तर तुम्ही सर्वांनी आम्हाला पाठबळ देऊन, अ, सर्व मतदार मायबापांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला शुभेच्छा देऊन या निवडणुकीमध्ये विजयी करून एका चांगल्या कर्तृत्वाच्या, चांगल्या नेतृत्वाच्या हाती धुरा द्यावी ही तुम्हा सर्वांना अ, मी विनया विष्णू गावडे कळकळीची विनंती करते. धन्यवाद.